घरमालकाच्या घरातील सोन्याचे दागिने आणि रोकड असा सुमारे 4 लाखाच्या मुद्देमालावर भाडेकरूनच डल्ला मारलाय. इचलकरंजीनजीक खोतवाडी इथं घडलेल्या या प्रकाराबाबत माधुरी पाटील यांच्या फिर्यादीनुसार रमेश राजगुरू यांच्यासह तिघांच्या विरोधात शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. इचलकरंजीनजीक खोतवाडी इथल्या अयोध्या नगरात माधुरी पाटील वास्तव्यास आहेत. त्यांच्या खोलीत रमेश राजगुरू हा भाड्यानं राहतो. मंगळवारी माधुरी या भाजीपाला विक्रीसाठी गेल्या होत्या. त्यावेळी माधुरी यांच्या घरात कोणी नसल्याची संधी साधत राजगुरू यानं पाटील यांच्या घरातील तिजोरीत ठेवलेले 1 लाख रुपये आणि सोन्याचं 2.5 तोळ्याचं गंठण, 1 तोळ्याची सोन्याची अंगठी, 2 ग्रॅमच्या साखळ्या असा सुमारे 4 लाखाचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणी पाटील यांच्या फिर्यादीनुसार रमेश राजगुरू याच्यासह तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. दरम्यान शहर परिसरात चोरीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना असून पोलिसांनी या घटनांचा कसून तपास करून चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी होत आहे.